हा तिथं तिथं असणाऱ्या नागरिकांना, पेशंटला महत्वाचं आहे काय
सध्या राज्यभरातील नऊ हजार निवासी डॉक्टर संपावर आहेत. त्यांना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे सरकारनं स्टायपेंड वाढवला नाही, अशी तक्रार संपकरी डॉक्टरांनी आमदार रोहित पवारांना फोनवरून केली. तेव्हा रोहित पवारांनी येत्या कॅबिनेटमध्ये जर प्रश्न चर्चेत घेणार असतील तर रुग्णांचा विचार करा आणि संप मागे घ्या असं आवाहन केलं. आणि जर कॅबिनेटमध्ये हा प्रश्न निकाली निघाला नाही तर तुमच्यासोबत मीही मंत्र्यांच्या बंगल्यासमोर आंदोलनाला बसतो, असा शब्द सुद्धा रोहित पवारांनी संपकरी डॉक्टरांना दिला. यावेळी ते नगरमध्ये भाषण करत होते. संपकरी डॉक्टरचा फोन आल्यानं त्यांनी भाषण थांबवलं आणि त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यावेळी त्यांना आश्वस्तही केलं. आणि आता सोशल मीडियावर रोहित पवारांचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय.
प्रमाणात अंदाज हा तिथं तिथं असणाऱ्या नागरिकांना, पेशंटला महत्वाचं आहे काय? हॅलो, हां, हॅलो, हां डॉक्टर, काय तुमचं आंदोलन जरा मागे घेतलं तर बरं होईल ना? नाही नाही, काय बोलतो तुम्ही, दहा हजार लोक आहात आणि तुम्ही जर स्ट्राईकवर गेला तर त्याचं नुकसान गरिबाचंच होणार आहे. मी काय म्हणतो, त्यांनी जर सांगितलं आपल्या कॅबिनेटमध्ये ते घेणार असतील तर मग कॅबिनेट पुरतं आपण थांबावं आणि नाही जर झालं तर त्यांच्या घरी जाऊन तुमच्या आंदोलनामध्ये मी सुद्धा येतो. ठीक आहे, गरीब पेशंटचा विचार करा एवढंच. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण तुम्ही स्ट्राईक कंटिन्यू केले तर त्यांना अडचण आहे. ठीक ठीक. त्यांनी या कॅबिनेटमध्ये नाही केलं तर तुमच्याबरोबर त्यांच्या नेत्यांच्या घरासमोर बसायला मी येतो. कुठं होतं गेलो विसरून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.